ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर रस्त्यावर दारुड्यांची पार्टी करणाऱ्यांवर पोलीस आणि पालिका प्रशासनाने संयुक्त कारवाई करत दारुड्यांना चोप दिलाय. मंगळवारी 2 जुलै रोजी सायंकाळी वाईन शॉपसमोरील उघड्यावरील विक्री करत असलेला खाद्यपदार्थ कारवाई करत हटवले. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार डोंबिवली सहाय्यक आयुक्त परिमंडळ 2 हेमा मुंबरकर, ग प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संजय कुमावत, आयुक्त भारत पवार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या आदेशानुसार डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार 2 जुलै रोजी सायंकाळी पालिका कर्मचारी पोलीस बंदोबस्तात डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील शॉपसमोर कारवाई करण्यात आली. वाईन शॉपसमोरील कट्टावर बसून दारू पिणाऱ्या दारुड्यांना चोप देत हाकलवून देण्यात आले, तर पालिका प्रशासनाने फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली.